श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना आपण कितीही प्रामाणिकपणे, कितीही निष्कलंक मनानं जगण्याचा प्रयत्न केला तरी जग तितकं पारदर्शक नसतंय. कुणालाही सगळं चांगलं समजण्याची आपली सवय ही आपल्यालाच कधी कधी दुखावून जात असते. कारण प्रत्येक चेहऱ्याच्या हसण्यात सत्य नसतंय आणि प्रत्येक शब्दात आपुलकीही नसते. जीवन शिकवतं की लोक बाहेरून जसे दिसतात ना तसे ते आतून नसतात. एखाद्याचं गोड बोलणं हे त्याच्या मनाचं प्रतीक असतंच असं नाही. काही लोक सहजपणे हृदयात घर करत असतात आणि न कळत त्यांच्यातील खऱ्या चेहऱ्याचा मुखवटा आपण ओळखू शकत नाही. त्यांच्या शब्दांना, त्यांच्या वागण्याला आपण सतत चांगल्या हेतून पाहत राहतो, पण काळ जसा जसा पुढे जातो ना तसं तसं त्यांच्या वागणुकीतील तडा हा स्पष्ट दिसायला लागतो. श्रोते हो, माणसांच्या मनात काय चाललंय हे कोणीच ओळखू शकत नाही. काही जणांसाठी आपला चांगुलपणा हे कमजोरीही ठरत असते. आपण त्यांना दिलेलं प्रेम, विश्वास, सोबत हे त्यांच्यासाठी फक्त सुविधा असतात. ते त्याचा वापर करून घेतात आणि वेळ आली की आपल्यालाच तुटलेल्या अवस्थेत सोडून निघून जातात. श्रोते हो, कठीण प्रसंगात मग कळतं की हे जग किती रंग बदलू शकतं. ज्यांना आपण मनापासून महत्त्व दिलं तेच लोक कधी कधी सर्वात खोल जखम देतात. म्हणूनच आपल्याला हळूहळू शिकायला लागतं, सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्यायला हवंय. श्रोते हो, याचा अर्थ वाईट विचार करणं असा नाही, तर याचा अर्थ एवढाच आहे की जगण्याची जागरूकता वाढवणं. प्रत्येक हसणाऱ्या चेहऱ्यावर विश्वास ठेवू नये, पण प्रत्येक चांगल्या हृदयावर शंका घेण्याची गरजही नाही. फक्त आपल्या भावनांचं, आपल्या मनाचं संरक्षण करणं गरजेचं आहे. श्रोते हो, लोकांशी नाती जोडताना मनापेक्षा डोळ्यांनी जास्त पाहायला हवंय, कारण मुखवटे अनेक असतात, पण मन खरं फक्त काहींचंच असतं. ज्यांची आपुलकी खरी असते ते काळाच्या कसोटीवरून सुद्धा सोबत राहतात आणि उरलेली लोक ही आपली नसतातच. ते फक्त आपल्या आयुष्याच्या वाटेवरचे ते प्रवासी असतात. श्रोते हो, जीवनाचा धडा सोपा आहे, स्वतःच्या हृदयाची किंमत ओळखायची, कारण जगात सगळे तितके पारदर्शक नसतात. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना.
खुलं हसू, स्वच्छ मन, साधं बोलणं आणि प्रेमळ वागणं याला कोणतीही किंमत नाही, पण यामुळे मिळणाऱ्या आनंदाला मोल नाही. खूप लोक आपल्यावर प्रेम करतात हे कळायला वर्षे जातात, पण ज्यांना आपण वेळ देतो तेच खरे आपल्या मनाचे असतात. रोज सकाळी उठून स्वतःला सांगा, आज मी कोणालाही दुखावणार नाही आणि स्वतःलाही नाही. एवढं जरी पाहिलं तरी आयुष्य व्यवस्थित चालतं. चांगलं बोलणं आणि चांगलं वागणं या दोन गोष्टी घरात आनंद वाढवतात आणि जीवनात समाधान वाढवतात. स्वतःला थोडं थांबवा, थोडं ऐका, थोडं समजून घ्या. तुम्हाला जीवन खूप शांत, खूप सुंदर वाटायला लागेल. जीवनात हार मानू नका, कारण ज्यांचं मन स्वच्छ असतं त्यांना नशीब देखील कधीतरी मिठी मारतं. हसणं हे औषध आहे, पण हसवणं ही सेवा आहे. शक्य असेल तिथं कोणाच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला रोखणारी लोक मिळतील, टीका करणारेही मिळतील, पण कौतुक करणारे, साथ देणारे फार कमी मिळतात. त्यांना मनापासून जपा. आपण किती कमावलं हे जीवन विचारत नाही, आपण किती दिलं हे मात्र आयुष्य शेवटच्या क्षणी नक्की विचारतं. दुखावणारे शब्द हे देवाच्या दंडासारखे असतात, लवकर परत येतात. म्हणून बोलताना नेहमी मनापासून बोला, कारण शब्दच माणसाला लक्षात राहतात. जे तुम्हाला समजून घेतात, तुमचं ऐकतात, ते देवानं पाठवलेली भेट असते. अशा माणसांना आयुष्यातून जाऊ देऊ नका. माणसं बदलतात, परिस्थिती बदलते, पण आपण माणुसकी जपली तर जग आपल्याला कधीच विसरत नाही. अंधार कायम राहत नाही, सकाळ कधी ना कधी येतेच. तसं दुःखही कायम राहत नाही. आनंदाचा क्षण दार ठोठावत असतो, फक्त आपण धैर्य ठेवायचं. चुकाच नसलेल्या माणसाला आपण आजवर भेटलो नाही. जे स्वतःच्या चुका मान्य करतात तेच खऱ्या अर्थानं मोठे असतात.
जगताना आपण किती मिळवलं यापेक्षा आपण किती जपलं हे महत्वाचं आहे. जपणं हीच आयुष्याची खरी कमाई आहे. मन शांत असेल तर छोटंसं घर सुद्धा स्वर्ग वाटतं आणि मन स्थिर असेल तर राजवाड्यातही माणसाला एकटेपणा कुरतडत राहतो. जीवनात घाई करू नका. जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळणारच आणि जे नाही ते कितीही धावपळ केली तरी कधीच तुमचं होणार नाही. खरं समाधान हे पैशात नसतं, ते असतं घरी परतल्यावर तुमची वाट बघणाऱ्या दोन प्रेमळ चेहऱ्यात आणि त्यांच्यासाठी झटण्याच्या इच्छेत. अडचणी म्हणजे शिक्षा नाहीत, त्या देवानं दिलेला शिडीचा पहिला पायथा आहेत. त्यावर पाय ठेवला की पुढच्या पायरीचा आधार मिळतो. ज्यांनी तुमच्या चेहऱ्यावर हसू आणलं त्यांना मनात घर द्या आणि ज्यांनी मनात दुःख दिलं त्यांना मनातून हळूच निरोप द्या. आयुष्य आपोआप हलकं होतं. स्वप्न ही मोठी असली पाहिजे, पण मन साधं असलं पाहिजे. कारण मन साधं असेल तर जगणं किती कठीण असलं तरी दिवस सुंदर जातात. राग, तणाव, चिंता या सर्वांचा एकच इलाज आहे, कृतज्ञता. जे आहे त्याबद्दल आनंद मानायला लागलं की जीवन आपोआप सोपं वाटायला लागतं. एखाद्या दिवसात काहीही चांगलं नसलं तरी संध्याकाळ मात्र सुंदर असते आणि एखाद्या आयुष्यात दुःख खूप असलं तरी मनुष्य मात्र सुंदर असू शकतो. ज्यांच्या हृदयात माया असते त्यांच्याकडे पैसा नसला तरी समाधान कधीच कमी नसतं. कारण माणसं कमावण्याची ताकद ज्याच्याकडे त्याला जगात काहीच कमी नसतं. जीवनात रोज थोडासा वेळ स्वतःसाठी काढा, कारण जग तुमच्याकडून खूप काही घेईल, पण स्वतःची शांतता मात्र तुम्हालाच परत बांधून घ्यावी लागते.